मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांच्या रोजगारासाठी डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांचा पुढाकार. प्रभाग क्रमांक दहा मधील वैद्यकीय क्षेत्रात मोठे नाव कमावलेल्या डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांच्या हाताला रोजगार मिळावा आणि महिला आर्थिक सक्षम व्हाव्यात यासाठी नऊवारी साडी शिकविण्याचे प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. अनेक महिला या कुटुंब सांभाळून ब्लाऊज शिवणे, ब्युटी पार्लर, छोट्या स्वरूपातील किराणा दुकान, दूध विक्री व्यवसाय असे व्यवसाय करतात आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक भार लावतात. या महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी पुढाकार घेऊन शिवणकाम करणाऱ्या महिलांसाठी नऊवारी साडी शिकवण्याचे प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी या सणांमध्ये नऊवारी साडीला फार महत्त्व आहे. त्यामुळे प्रभागातील महिलांना हे प्रशिक्षण देत असल्याचे डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी सांगितले. ही पहिली बॅच संपली असून महिलांनी प्रतिसाद दिल्यास दोन तीन बॅच उपलब्ध करून देणार असल्याचेही सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी सांगितले. हे प्रशिक्षण सौ निलिमा कमोद आणि मीनाक्षी पाटील यांनी घेतले होते. या कार्यक्रमात ज्योती माळी, आशा केदार, योगिता चव्हाण, शुभांगी मुसळे, क्रांती वरखेडे, जयश्री गवळी, तेजश्री वाणी, पौर्णिमा वणीकर, स्वाती पगारे, राजश्री चौधरी, कल्याणी वाघ, शबनम पिंजारी, मोहीन पाटील, जया सोनवणे यांच्यासह भारती अमृतकर, सारिका पाटील, संगीता शिंदे यांच्यासह परिसरातील असंख्य महिलांनी या प्रशिक्षणात सहभाग नोंदविला होता.
त्याचबरोबर मेकअपचा क्लास आणि आरीवर्कचा. तर या ठिकाणी आपण एक आठवड्याचा आता अ, नऊवार साडी शिवण्याचा क्लास या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही पाहत असाल की बायकांनी उत्कृष्ट पद्धतीने अगदी छान असं नऊवारी साडी या ठिकाणी अ, केलेली आहे. मुलींना तुम्ही घातलेल्या पाहिल्या असाल तर मोठ्या महिलांच्या सुद्धा त्यांनी या ठिकाणी नऊवारी अ, तयार केलेल्या आहेत. आपण जसा आपला हा जो एरिया आहे सातपूर एरिया, तो एक कामगार वस्ती आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला कुठे वाटतं की महिलांच्या हाताला काम असलं पाहिजे, तर त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी या अ, या शिबिराचं आयोजन केलेलं आहे की महिलांना काहीतरी हाताला काम भेटलं पाहिजे आणि चार पैसे त्यांच्याकडे आले पाहिजे. तर मी नक्कीच इथून पुढेही अजून काही शिबिर घेईल आणि त्या त्या शिबिरामध्ये महिलांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा एवढीच मी सगळ्यांना विनंती करते आणि थांबते.
ते आता कसं असतं माहिती आहे का, आपलं कोणताही फंक्शन असेल, आपण मराठमोळी, आपण महाराष्ट्रात राहतो, कोणताही सण असेल किंवा शाळेत गॅदरिंग असेल, मग बाय महिलांना तीनशे रुपयांनी किंवा पाचशे रुपयांनी भाडं देऊन त्या ठिकाणी नऊवार विकत घ्यायला लागायची. तर घरी पडलेल्या साड्यांमधनंच त्या नऊवार तयार करतात आणि त्या घालू शकतात. म्हणजे इतर वेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा त्यांना त्यांची स्वतःची नऊवार घालता येईल किंवा इतरांनाही देता येईल. आणि पुढे जाऊन त्यांनी नऊवारी शिकवण्याचे पण क्लासेस त्या ठिकाणी ते घेऊ शकतात, त्याच्यातनं त्यांना उत्पन्न हा प्राप्त होऊ शकतो. तर नव नवरात्र असो किंवा फॅन्सी ड्रेस असो, शाळेतले कार्यक्रम असेल, तर नक्कीच ह्याचा उपयोग आता ह्या जेवढ्या नऊवारी त्यांनी साड्या शिवलेल्या आहेत, त्यांनी जरी कुणाला वापरायला जरी दिल्या कार्यक्रमाला तरी त्यांचे पैसे वसूल होऊन जातील.
दिवसात वृषाली ताईंनी त्यांनी जो कार्यक्रम राबवला आम्हाला नऊवारी शिव शिवण क्लास घेण्याचा, ऑलरेडी मी ब्लाऊज शिवत होती, मला नऊवारी काही येत नव्हती. आज वृषाली ताईंमुळे आम्हाला हे क्लास पण शिकायला भेटले नऊवारी वगैरे, आणि मी त्यांची खूप आभारी. तर मी पहिल्या दिवशी ही नऊवारी शिकली शिवली.
आता मी इतर क्लायंटला शिवून देते.
हां, आता मी इतर क्लायंटला पण शिवते आणि त्यांना पण शिकवेल. धन्यवाद.
नऊवारी साडी शिकण्याची प्रत्येक महिलेला इच्छा असते. प्रत्येकीला वाटतं आपल्याला एक नऊवारी साडी म्हणजे यावी, शिकता यावी आणि घालता येईल. पण बाहेर जाणे, बाराशे रुपये घालवणे किंवा दोन हजार रुपये घालवणे प्रत्येक लेडीजला शक्य नसतं. त्यामुळे वृषालीताईंच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठा उपक्रम राबवला. प्रत्येक महिलेला आज इथे प्रत्येक महिला नऊवारी साडी खूप छान प्रकारे शिव शिवता आली आणि अशा पाच प्रकारच्या नऊवारी साड्या ज्या नीलमताईं त्यांनी शिकवल्या, त्यांच्या त्यांचीही मी आभारी आहे आणि वृषालीताईंची पण मी खूप मोठी आभारी आहे की त्यांनी आमच्यासारख्या महिलांना खूप मोठा आधार दिला.
मला न- येत्या पाच नीलम नीलम येत्या पाच दिवसापासून वृषाली त्यांनी आमच्यासाठी जो नऊवारी क्लास आयोजित केला, त्यामध्ये आम्हाला क्लास टीचरच्या मॅडम नीलम मॅडम आणि मीनाक्षी मॅडम यांच्या मदतीने अतिशय सुंदर अशी नऊवारी साडी मी शिवली. तर एक नाही तर अशा पाच प्रकारच्या साड्या शिवल्या आणि प्रत्येक महिलेची जी स्वप्नपूर्ती होती, आपल्याला नऊवारी शिवता यायला पाहिजे, तर ते स्वप्नपूर्ती वृषाली ताईंमुळे पूर्ण झाली. त्यामुळे मी वृषाली ताईंना धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.